आईकडं, आपल्या आईकडं चॉकलेटसाठी हट्ट करणारा, रडणारा मुलगा पुढे आपल्या आईकडं ड्रग्स अर्थात व्यसनासाठी हट्ट करू लागला, घरात तोडफोड करू लागला आणि नंतर रडू लागला. चॉकलेटसाठी रडणाऱ्या मुलाचा आक्रोश आणि रडणं पाहून आईच्या ममतेला पाझर फुटणं हे स्वाभाविक होतं. पण आता जे लेकरू अर्थात टीनेजर सोळा वर्षाचं ड्रग्ससाठी आपल्या आईकडं रडू लागला, त्यावेळेस मात्र त्या मातेची चांगलीच धांदल उडाली होती. कारण चॉकलेट हातात देऊन त्या रडणाऱ्या, त्रास देणाऱ्या मुलाला शांत करणं सोपं होतं, परंतु आज ज्या गोष्टीसाठी तो हट्ट करत होता ती गोष्ट आईला देणं अशक्य होतं. त्यामुळं त्या मातेने त्या मुलाला आमच्याकडं व्यसनमुक्तीसाठी घेऊन येण्याचा निर्णय घेतला होता. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आरवी. मला विचारलं होतं की तुमच्या कामाचा अनुभव काय आहे, तो खरोखरच हाच माझ्या कामाचा अनुभव आहे. जी लेकरं मी आईसमोर चॉकलेटसाठी हट्ट करणारा पाहत होतो, ती लेकरं पुढं जाऊन गांजा, ड्रग्स, तत्सम अंमली पदार्थासाठी आपल्या कुटुंबांकडं हट्ट करणं, रडणं किंवा तोडफोड करणारे प्रकरण पाहणं पाहतोय, इथपर्यंत हा माझ्या कामाचा अनुभव आहे. मित्रांनो, का या युवकावर, ह्या टीनेजरमधल्या मुलावर व्यसनासाठी रडण्याची वेळ आली असावी, असा प्रश्न पडणं स्वाभाविक आहे. परंतु तसे सर्वच व्यसनी रडत असतात, काही लपून, काही छपून आणि काही सर्वांच्या समोर. त्या रडण्यामागचं कारण म्हणजे त्यांना त्यांची चूक लक्षात आलेली असती. तशीच ह्या मुलाच्या लक्षात त्याची चूक आली होती. अनेकांच्या लक्षात ह्या चुका, व्यसन करतो ह्या चुका उशिरा लक्षात येतात आणि काहींच्या लक्षात मरणाच्या दारावर आल्यावर येतात आणि काहींच्या लक्षात मरुस्तवर त्यांच्या चुका त्यांच्या लक्षामध्ये येत नाही. परंतु आपण ह्या मुलाविषयी बोलत आहोत तर नक्की ह्याच विषयी बोलू. ह्या युवकाच्या लक्षात त्याची चूक आली होती. आता ती चूक सुधारणं हे सुद्धा त्याच्या लक्षात आलं होतं. आता ही चूक सुधारणं एवढं सोपं नव्हतं, जसं की चालता चालता कोणाला आपला पाय लागणं आणि आम्ही क्षमा मागणं आणि त्यांनी आपल्याला क्षमा करणं, एवढं सहज हा विषय नव्हता. तर ही चूक घोर चूक होती, ही चूक भयंकर चूक होती.
जसं मी सांगितलं, चूक लक्षात येणं वेगळं भाग आहे आणि ती चूक दुरुस्त करणं आणि पुन्हा अशी चूक आपल्या हातून न घडणं हा दुसरा भाग आहे. आणि चांगल्या कर्माने म्हणू आपण, ह्या मुलाच्या लक्षात ह्या दोन्ही गोष्टी आल्या होत्या की आपण चुकत आहोत, आपण चुकलो आहोत आणि आपण आपली चूक दुरुस्त केली पाहिजे, हेही त्याच्या लक्षात आलं होतं. त्यामुळं व्यसनमुक्तीच्या उपचाराला, समुपदेशनाला त्याला जबरदस्ती करण्याची गरज लागली नाही, तर सगळ्या गोष्टी तो स्वयखुशीने, स्वय आनंदाने प्रत्येक रिकव्हरीच्या कार्यक्रमामध्ये, समुपदेशनामध्ये भाग घेऊ लागला होता. खरोखर त्याच्या आईवडिलांची पुण्याई म्हणावी की त्यांचा मुलगा जो वाम मार्गाला गेला होता त्याच्या चटकन लक्षात आलेली चूक आणि ती चूक दुरुस्त करायला तो तयार झाल्यामुळं पुढचा व्यसनमुक्तीचा आमचा उपचार हा सुखकर झाला. या युवकाची चूक म्हणजे त्यांनी व्यसनी अंमली पदार्थावर प्रयोग करण्याचा प्रयत्न केला. प्रयोग अर्थात ते काय आहे, ते केल्याने काय होतं आणि ते करत राहिल्याने काय होतं, असा त्याचा त्याच्या मागचा एक भाबडा लहान समज होता. परंतु त्याला कळत नव्हतं की तो कुठल्या अग्नीशी खेळत आहे आणि ह्या परिस्थितीने त्याला अतिशय रसतळाला नेलं आणि त्याला व्यसनाच्या प्रत्येक प्रकारच्या वेदना भोगाव्या लागल्या. किंबहुना त्याचं अकॅडमिकल आपण म्हणू शकतो की शैक्षणिक वर्ष पुढं दोन वर्ष त्याची वाया गेली, पण ती दोन वर्ष सरसलामत तो पगडे हजार भरून काढण्यासारखी होती. त्यामुळं तो काय एवढा मोठा चिंतेचा विषय नव्हता. आणि पुढं व्यसनमुक्तीच्या पाया भक्कम झाल्यानंतर नक्कीच तो मुलगा पुढं जाऊन आपल्या त्या व्यसनासाठी रडणाऱ्या परिस्थितीवर नंतर हसू लागला होता. मित्रांनो, अतिशय गंभीर अशी सगळी प स्थिती होती, परिस्थिती होती, पण त्यातून चूक लक्षात येणं, the moral of story, या कहाणीचा, या कथेचा तात्पर्य हेच आहे की माणसाला आपल्या चुका लक्षात येणं खूप महत्त्वाचं आहे. आणि व्यसनीच्या बाबतीत अंशतः शंभरापैकी नव्वद लोकांच्या लक्षामध्ये ही चूक येत नाही. त्याच्या मागचं ते सबस्टेन्सचं मॅजिक आहे, ज्याला आपण व्यसनी अंमली पदार्थ म्हणतो. तो ब्रेनला हायजॅक करतो आणि हायजॅक झालेला ब्रेन हा पुढं आपल्या चुका स्वीकारायला आणि आपल्या चुका दुरुस्त करायला सदोदित नकार देत असतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.